वृत्तपत्रांची सामाजिक जबाबदारी महत्त्वाची, प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर. महानगरात दैनिक सत्यलढाचा प्रकाशन सोहळा थाटात संपन्न. सामाजिक अभिसरणाच्या प्रक्रियेत वृत्तपत्रांची मोठी जबाबदारी असून अनेक वृत्तपत्रे ती नेटाने पार पाडत आहेत. त्यामुळेच सामाजिक विकासास मोठी चालना मिळून जनतेला अपेक्षित बातम्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून मिळून सामाजिक विकास साधला जात आहे. मात्र आगामी काळाचे संभाव्य धोके लक्षात घेता या जबाबदारीत आणखी गतीची आवश्यकता असल्याचे मत वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांनी व्यक्त केल्या. स्थानीय गांधी चौक येथील दर्याव हाईट येथे दैनिक सत्यलढाचा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष शौकत अली मीर साहेब यांच्या अध्यक्षतेत संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या उद्घाटिका म्हणून प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर मार्गदर्शन करीत होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते विजय मालोकार, maharashtra बहुजन पत्रकार संघाचे प्रदेश पदाधिकारी जावेद जकारिया, ज्येष्ठ उद्योजक राजेंद्र देशमुख, वाहतूक पोलीस निरीक्षक किनगे, वृत्तपत्राचे संपादक सतीश देशमुख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर पुढे म्हणाल्या, या व्यवस्थेत दृकश्राव्य माध्यमाची जबाबदारी वाढली असून माध्यमांच्या सेवाकार्यामुळेच नागरिकांची ज्ञानलालसा पूर्ण होऊ शकते. यासाठी पत्रकारांच्या सामाजिक अभिसरणाची गती वाढविण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. सर्वप्रथम दीप प्रज्वलन व माता सरस्वती, वृत्तपत्र सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय भाऊराव देशमुख यांच्या प्रतिमा पूजनाने या सोहळ्याचा प्रारंभ करण्यात आला. मान्यवरांच्या उपस्थितीत यावेळी थाटात दैनिक सत्यलढा या वृत्तपत्राचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी टाळ्यांच्या गजरात अनेक संस्था संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी दैनिक सत्यलढाचे स्वागत करीत दैनिकाचे संस्थापक संपादक सतीश देशमुख यांचे स्वागत केले. यावेळी विजय मालोकार यांनी आपले मत व्यक्त करीत आपल्या शुभेच्छा बहाल केल्यात. यावेळी राजेंद्र देशमुख यांनीही आपले मनोगत व्यक्त करीत दैनिक सत्यलढा निकोप पत्रकारिता करीत नवा आयाम प्रस्थापित करेल अशी आशा व्यक्त करीत आपल्या शुभेच्छा दिल्यात. तर अध्यक्षीय मनोगत जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष शौकत अली मीर साहेब यांनी व्यक्त करीत जिल्ह्यातील पत्रकारितेचा आढावा घेत सतीश देशमुख यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. जिल्ह्यातील वृत्तपत्रांची ही परंपरा अखंड सुरू राहून वृत्तपत्र सृष्टीची अभेद्य फळी ही लोकाभिमुख पत्रकारितेची परिचायक असल्याचे मत व्यक्त करीत आपल्या शुभेच्छा बहाल केल्यात.
दरम्यान या सोहळ्यात माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे यांनी आपली उपस्थिती दर्शवित सतीश देशमुख यांच्या या नव उपक्रमाचे स्वागत करीत त्यांना आपल्या शुभेच्छा बहाल केल्यात. मान्यवरांचे स्वागत अनिल माळवे, विलास खंडारे, दिलीप दांदडे, शरद शेगुकार, अथर्व देशमुख, अमोल इंगळे, किरणकुमार निमखंडे, निखिल इंगळे, संजय काळे, दीपक भांडे, सोहेल पठाण, संदीप राठोड, कृष्णा जवंजाळ, प्रकाश बघे, बाळकृष्ण दामोदर, अमोल राणे, प्रदीप कुरेकर, गणेश सुरजुसे, बुडन गाडेकर, काजी मेहंदी हसन, आदित्य तैकित, सुनील बांगर यांनी मान्यवरांचे स्वागत यावेळी केले. तर किसनराव देशमुख, राम देशमुख, गजानन देशमुख, प्रतिभा देशमुख, जयेश जग्गड, कुंदन जाधव, वीरेंद्र देशमुख, राजेंद्र बाहेती, मुकुंद देशमुख, गुलाम मोहसिन, नंदकुमार पांडे, शाहिद इक्बाल, मनीष खर्चे, गणेश देशमुख, प्रमोद देशमुख, प्रभुदास मोहोड, चांद रिझवी, नरेंद्र शर्मा, अभिजित देशमुख, आदित्य मयूर देशमुख, संकेत देशमुख, अथर्व देशमुख, अनुज देशमुख, समर्थ देशमुख उपस्थित होते. तर या लोकार्पण सोहळ्याचे बहारदार संचालन मधु कसबे यांनी केले, तर आभार अनिल माळवे यांनी मानले. तर यावेळी कुमुदिन देशमुख, मालती देशमुख, उज्ज्वला देशमुख, प्रतिभा देशमुख, शुभांगी देशमुख, वैशाली देशमुख, प्रियंका जाधव, वर्षा देशमुख, सुचिता देशमुख, मोनाली देशमुख उपस्थित होते.
डॉक्टर उमटे आहेत, सतीश देशमुखांनी तर खूप दिवस माझ्या मागे या कार्यक्रमाबद्दल राहिले होते. राजेश मिश्रा शिवसेनेचे शहराध्यक्ष आजच्या विचारमंचावरती आहे, राजेंद्रजी देशमुख आहेत आणि अनेक परिचित चेहरे आजच्या आमच्या सभेमध्ये माझ्याबरोबर आहेत. या सगळ्यांच्या बाबतीत मला कायम असं वाटत राहिलंय की आत्ता ज्या काळामध्ये संपूर्ण एका परिस्थितीतून देश जातोय आणि त्याच्याही एका विशिष्ट परिस्थितीतून संपूर्ण मीडिया जाते, त्या परिस्थितीमध्ये सत्य लढा हे नाव घेऊन एखाद्या साप्ताहिकाचं दैनिक करणं ही खरंच खूप आत्मविश्वास याला प्रचंड पाहिजे, ही खूप मोठी झेप आहे. आणि तुमच्या नावामध्ये सत्यलढामध्ये जे सामावलेलं आहे ते सत्य तुम्हाला टिकवून ठेवता यावं आजच्या वातावरणामध्ये, याच्यासाठी आम्ही सातत्याने तुमच्याबरोबर आहोत. आज मला कल्पना आहे, मी पहिल्या अंकाच्या जाहिराती बघत होते, विजय मालोकार साहेब इथे आहेत आणि तरीही मी पक्की राजकीय माणूस आहे म्हणून मी म्हणते की आत्ताच्या काळामध्ये गोदी मीडिया म्हटलं की पत्रकारितेचं आणि मीडियाचं काय झालेलं आहे हे सगळ्या भारतीयांना माहिती आहे. आणि ह्या काळामध्ये खरंच सत्याचा लढा चालू ठेवणं हे एक प्रचंड आव्हान सतीश देशमुख यांनी स्वीकारलंय, याच्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते आणि त्यांना हा लढा असा चालू ठेवता येईल या पूर्ण सदिच्छा माझ्या वतीने, बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या तुम्हाला शुभेच्छा देते. तुम्ही सगळे पत्रकारितेच्या क्षेत्रातले आहात, त्यामुळे ह्या क्षेत्रामधले माझ्यापेक्षा कितीतरी जास्ती अनुभवी आणि तज्ञ आहात. आल्ट न्यूज सारखी मीडिया सुरू करावं लागणं ही ज्या पद्धतीचा अपप्रचार आहे त्या अपप्रचाराच्या पलीकडे जाऊन विश्लेषण करून ते सत्य आहे की नाही हे लोकांच्या समोर आणत राहण्यासारखी जी मीडिया सुरू करावी लागणं ही खरं म्हणजे देशाची प्रचंड शोकांतिका आहे. आणि ही देशाची जशी शोकांतिका आहे तशी सगळ्या नागरिकांच्याही आयुष्याची शोकांतिका असं मला वाटतं. आणि त्याला मी दोष हा केवळ मीडियाला किंवा पत्रकारांना देणार नाही, कारण आता जे काही आपल्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातून येईल ते अगदी अंतिम सत्य असल्याच्या भावनेतनं ते वाचणं आणि स्वीकारणं ही मानसिकता सर्वसामान्य लोकांची सुद्धा झालेली आहे. आणि समोर व्हॉट्सअप विद्यापीठातनं येणाऱ्या गोष्टी जशाच्या तशा घेणं ह्याच्यामुळे सुद्धा पूर्णपणे ब्रेनवॉश करणाऱ्या बातम्या पसरवल्या जाणं, त्याच्यासाठी त्या viral करण्याची वेगवेगळी टेक्नॉलॉजी त्याच्यामध्ये वापरली जाणं, आणि आता त्याच्यातला सगळा मोठा धोका हा AI मधनं पण आलेला आहे. काल मी सहज बघता बघता बघत होते, मोबाईल जाताना अनेक जाहिराती त्याच्यामध्ये येत राहतात. त्याच्यामध्ये चक्क चॅट जीपीटीच्या एका जाहिरातीमध्ये मैत्रिणीबरोबर चॅट करायचं असेल तर तुम्हाला ऑटोमॅटिकली डायलॉग काढून मिळतील इथपर्यंत सुद्धा जाहिराती आलेल्या होत्या. इतकं आपलं स्वतःची विचारशक्ती, आपली सारासार विचारबुद्धी, आपलं डोकं आणि आपलं बाकीचे येणाऱ्या गोष्टी ग्रहण करण्याची क्षमता, आणि आता ग्रहण करण्याच्या क्षमतेपेक्षा सुद्धा सत्याची चाळणी लावण्याची क्षमता ही माणसांची खूप संपत झालेली आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की खोटंचं का असेना पण ते खरंच सत्य 360 डिग्रीनी चावून चुलाचून घेऊन लोकांच्यापर्यंत पोहोचवणं हे खूप मोठं आव्हान आहे. आणि सतीशजी, आपण ते केलाल ही अपेक्षा आहे. तुमच्या सत्यलढाला जो काही मदत लागेल ते करायला आम्ही कायम तयार असू आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.